हॅलो मित्रांनो, कसे का आहात तुम्ही? Big Boss Marathi season 5चा latest promo आलेला आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपल्याला दाखवण्यामध्ये येणार आहे अभिजित आणि अंकिता या दोघांमध्ये राडा होणार आहे. तर काय झालेला आहे पूर्ण माजरा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं ऑल रिव्ह्यूमध्ये. येथे अंकिता आणि अभिजितच्या दोघांमध्ये वाद चालू असते आणि अंकिता येथे म्हणते की निक्कीची जी ड्युटी होती तू का घेतलास? निक्कीची संडास बाथरूम साफ करण्याची ड्युटी होती आणि तुझी डायनिंग टेबलची, तर तू त्याला डायनिंग टेबल का साफ करायला दिलास आणि तू त्याची ड्युटी का घेतलास? जर तुला असं वाटतंय ना की तू एक जंटलमॅन आहेस तर आमच्याकडे पण ये ना, आमची पण ड्युटी तू कर येथे, असं अंकिताचं म्हणणं आहे. मग त्यानंतर अभिजित येथे सांगतो अंकिताला की माझं मत आहे, मी माझं डिसिजनसुद्धा घेऊ शकतो आणि मी काही पण करू शकतो, असं येथे अभिजित म्हणतो की मी माझी ड्युटी कोणाला पण देऊ शकतो आणि कोणाची पण ड्युटी मी करू शकतो येथे, असं अभिजितचं म्हणणं आहे. त्यानंतर DP पण येथे भडकतो अभिजितवर आणि DP पण सांगतो की येथे तू हे चुकलेलं आहेस अभिजित. मग आपल्याला या एपिसोडमध्ये अंकिताचं जे राग आहे ते येथे दिसण्यामध्ये येत आहे मित्रांनो. आणि जे आखरी जे आहे ते आठवडा उरलेला आहे आणि यानंतर आपल्याला फिनाले बघण्यामध्ये येणार आहे पुढच्या रविवारी. म्हणून हे सदस्य या घरामध्ये एकमेकांशी भांडत आहेत. तुमचं काय मत आहे या दोघांबद्दल? तुम्ही आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच मांडा मित्रांनो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.